माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री सांगली यांनी घेतला सांगली जिल्हा पोलीस दलाच्या कामगिरीचा आढावा. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री, उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी आज दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे भेट दिली. या भेटीवेळी त्यांनी माननीय पोलीस अधीक्षक सांगली, माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली, पोलीस उपअधीक्षक गृह व जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेऊन गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता अंमली पदार्थ मुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत तसेच अंमली पदार्थावर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्याबाबत व अशा प्रकारामध्ये कोणाचीही गय न करता दोषीवर कडक कारवाई करण्याबाबत यावी माननीय पालकमंत्री यांनी आदेशित केले आहे. अंमली पदार्थांना तरुण पिढी बळी पडू नये म्हणून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संघटनांनी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती करावी. यासाठी आवश्यक ते खर्च शासनामार्फत केला जाईल याची माननीय पालकमंत्री यांनी ग्वाही दिली आहे. अंमली पदार्थांबाबतची गोपनीय माहिती नागरिकांनी पोलिसांना देऊन सहकार्य करावे असे आवाहन माननीय पालकमंत्री यांनी केले आहे. अशी माहिती देणाऱ्याचे नाव पोलिसांकडून गुप्त ठेवले जाईल याबाबत त्यांनी खात्री दिली.
सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आवाहन तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय गरज आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात, त्याचा सगळा खर्च आम्ही करू, नियोजनमधून करू तर सी एस आर माध्यमातून करू.
पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकानेच हा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.
झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.